Very good morning to all.
मी तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलं होतं की गुलाबाच्या झाडाला जे मी खत घातलेलं होतं, तर इथून वगैरे ब्रांचेस यायला स्टार्ट झालेले आहे. इथून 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 हे हे इथं असं नवीन आलंय, पान आलेली आहेत चांगली, म्हणजे ग्रो खूप फास्ट होते हे सगळं. आणि इथं सुद्धा एक पान येतंय वरती. त्याच्यानंतर तुळस सुद्धा छान अशी ग्रो झालेली आहे. मी थोडासा वरचा जो शेंडा आहे तो कट करून घेतला त्याचा. त्याच्यानंतर स्पायडर छोट्याशा ह्याच्यात पण छान झाले. म्हणजे ओव्हरऑल मी सगळ्याच झाडांना खत घातलंय, ते छान असे ग्रो होत आहेत. इकडं हे हे आणि इथं सुद्धा सेम तेच गुलाबाचं झाड आहे आणि हे सुद्धा छान ग्रो होते. ह्याला इथं कळी सुद्धा आली आहे. म्हणजे हे ॲक्च्युली खूप छोटं प्लांट. हा स्पायडर, ह्याचा कलर वगैरे खूप छान झालाय. आणि ह्याचे बेबी स्पायडर आहेत ते मला कट करून आता दुसरीकडे शिफ्ट करायला लागतील. असं पण हे खूप छान दिसतंय तरी सुद्धा. इथला तो स्पायडर आणि हा स्पायडर सेम आहे. मला त्यावेळी वाटलेलं की थोडासा कलर डिफरंट आहे, पण नाही, दोघांचा कलर सेम आहे. छान ग्रो होत आहेत झाडं, म्हणजे ओव्हरऑल त्याचा रिझल्ट सुद्धा छान आहे, पटपट ग्रो होत आहे. अजून एक दाखवायचं राहिलं ते म्हणजे हे, ह्याच्या बाजूलाच अजून एक असलं त्याचं प्लांट जे आहे ते आलेलं आहे. छान आहे ते खत. तुम्हाला वर्मी कंपोस्ट दाखवलंय. तुमची सुद्धा जे प्लांट्स आहेत ते अनहेल्दी वगैरे झाले असतील तर तुम्ही ते यूज करू शकता तुमच्या प्लांट्सना. छान हेल्दी आणि ग्रो सुद्धा छान होतात. अगस्त्यला सुट्ट्या पण लागल्यात आणि
아침질러 아침질러
<laughs> माझं काहीच काम होत नाही आणि व्हिडिओचं सुद्धा काहीच काम होत नाहीये अगस्त्यमुळं.
아침질러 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 아침질러.
<laughs> Hello, very good morning to all. तर मागच्या काही दिवसां दिवसांमध्ये मला व्हिडिओ शूट एडिट करायचं होतच नाही आहे, कारण अगस्त्यला क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत आणि मी खूप ट्राय करते की व्हिडिओ बनवायचे, पण माझ्याकडनं पॉसिबलच नाही आहे होत. पण आज एकतीस डिसेंबर आहे आणि आज मी उठल्या उठल्या म्हटलं की नाही, आज कोणता तरी व्हिडिओ टाकायचाच आहे, कारण मी आठवड्यातून दोन वेळा व्हिडिओ टाकते, एकतर बुधवारी आणि शनिवारी. आणि आज बुधवार आहे आणि मी आज खूप ठरवलेलं, म्हणजे ठरव ठरवत होते एवढे दिवस की व्हिडिओ काहीतरी शूट करू किंवा काही, पण अगस्त्यनी मला पॉसिबलच नाही करू दिलं, म्हणजे होऊच नाही दिलं ते व्हिडिओ करणं. कारण कॅमेऱ्याचं स्टँड जरी लावलं तरी तो खूप त्या स्टँडसोबतसुद्धा खेळायचा किंवा काय. मी अशा खूप साऱ्या गोष्टी ठरवून ठेवल्या होत्या की आज हे करू ते करू, पण नाही, मी खूप ट्राय केला पण नाही पॉसिबल झालं. तर मी आज सकाळी उठल्या उठल्या म्हणलं की म्हणजे वर्षाचं वर्षाची नवीन सुरुवात पण आहे उद्यापासून आणि मी असं स्वतःला ठरवलं आहे की काही जरी झालं तर व्हिडिओमध्ये गॅप टाकायचा नाही आहे. त्यामुळे सकाळी पटकन उठले आणि पहिला कॅमेरा हातामध्ये घेतला आहे आणि म्हटलं काही ना काही छोट्या थोड्याफार गोष्टी ज्या काही असतील त्या गोष्टी शेअर केल्याच पाहिजेत आपण. असा मी नवीन वर्षाचा जो आहे तो निश्चय केलेला आहे. तुम्ही या नवीन वर्षामध्ये काय काय के म्हणजे काय काय ठरवलं आहे की आपल्याला हे करायचं आहे किंवा ते करायचं आहे किंवा हेल्थकडे जास्त लक्ष द्यायचं आहे, काहीतरी गोष्टी असतील त्यासुद्धा तुम्ही मला. तर येणाऱ्या काही वर्षात म्हणजे येणाऱ्या पुढच्या नवीन वर्षात मला माझ्या प्लांटची सुद्धा छान अशी केअर करायची आहे आणि ओव्हरऑल बाल्कनीचा लुक जो आहे तो सुद्धा चेंज करायचा आहे. या सगळ्या गोष्टी होतील पण हळूहळू होतील आणि म्हणजे पुढच्या दोन हजार सव्वीसच्या एंडिंगला माझं हे सगळं म्हणजे छान असं कंप्लीट होईल, कारण प्लांट्सना ग्रो व्हायला सुद्धा वेळ लागतो. ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि ह्या गोष्टी पटपट होणाऱ्या नाही आहेत आणि मी कोणताही चेंज करायचा असेल तर पटकन नाही करत, हळूहळू जो आहे तो चेंज करत असते. तर अशाच बऱ्याच गोष्टी मला चेंज करायच्या आहेत. माझ्या हेल्थकडे छान असं मला लक्ष द्यायचं आहे. मला बुक रीड करायचे आहेत, त्यासाठी मी बुकसुद्धा आणलेले आहेत. मला आठवड्यातून एक तरी मूवी बघायचा आहे, म्हणजे जो चांगला असेल किंवा काय. माझा स्क्रीन टाईम खूप कमी आहे, म्हणजे मी मूवी बघणं ह्या सगळ्या गोष्टी अजिब म्हणजे नव्हतेच करत. म्हणजे अगस्त जेव्हापासून झाला आहे तेव्हापासून मूवी वगैरे या मूवी या सगळ्या गोष्टी माझ्या माझ्याकडनं पॉसिबलच नाही आहे होत. पण नाही म्हणलं की आठवड्यातून एक तरी मूवी किंवा काय असेल हे आपण बघितलं पाहिजे. ॲटलिस्ट म्हणजे रोजच्या रुटीनमधून थोडंसं चेंज करायचा असं ठरवलं आहे मी. मग ते काहीही असेल, म्हणजे प्लांटची केअर करणं असेल, बुक रीड करणं असेल, मूवी बघणं असेल किंवा स्वतःसाठी दिलेला मी टाईम, ह्या सगळ्या गोष्टी मी म्हणजे थोडंसं माझं रुटीन जे आहे ते मला चेंज करून ह्या सगळ्या गोष्टी माझ्या रुटीनमध्ये मला इन्क्लूड करायच्या आहेत. तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये काय काय चेंज करणार आहे हे मला कमेंटमधून नक्की सांगा. त्याची मला हेल्पसुद्धा होईल की मी माझ्यामध्ये अजून काही इम्प्रूव्ह करू शकते याची आयडियासुद्धा मला येईल आणि मी जे काही माझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करणार आहे ते येत्या काही व्हिडिओजमध्ये मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. व्हिडिओजमध्ये सुद्धा ते तुम्हाला कळेलच. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा, मला कमेंटमध्ये सांगा, कारण त्यामुळे मला सुद्धा म्हणजे छान वाट आयडिया येतील मला सुद्धा की आपण हे सुद्धा करू शकतो किंवा ते सुद्धा करू शकतो. मी माझ्या हेल्थकडं लक्ष देणं ह्या सगळ्या गोष्टी ठरवलेल्या आहेत. सूर्यप्रकाशात ॲटलिस्ट दिवसाचे दहा पंधरा मिनटं घालवणं, परत छान असं बुक रीड करणं, आठवड्यातून एकदा छान असं मूवी बघणं, कारण मुलं लहान असल्यानंतर आपण ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करतो. मी मागच्या दोन दिवसांपूर्वीच आर्यन हा मूवी बघितलेला, साऊथ इंडियन आहे. म्हणजे साऊथ इंडियन मूवी कसे असतात की आपल्याला एंगेज करून ठेवतात हे मूव्हीज. तर तुम्ही सुद्धा नक्की बघा, म्हणजे छान आहे स्टार्टिंगपासनं की काय होतंय काय होतंय. मी अजिबात कोणताही मूवी बघताना कॉन्स्टंट एका ठिकाणी बसत नाही, पण हा मूवी बघताना ना मी एकदम म्हणजे पुढं काय होईल पुढं काय होईल या आहे ना एकदम कॉन्स्टंटली बसले होते. आणि तुम्ही सुद्धा, तुम्हाला जर मूवीची वगैरे आवड असेल किंवा तुम्हालाही माझ्यासारखं होत असेल, अगस्त्य घ अगस्त्यला सुट्टी असल्यामुळे अगस्त्य घरी होताच, पण मी अगस्त्याला बघत बघत हा मूवी बघितला. तोच तो खेळतसुद्धा होता लकीली, त्यामुळं माझा हा मूवीसुद्धा पूर्ण बघून झाला. आणि छान वाटतं असं कधीतरी वेगळा चेंज आपल्या डेली रुटीनमध्ये. म्हणजे आणि अगस्त्यला जरी सुट्टी असली तरी ती त्याची सुट्टीसुद्धा मी एन्जॉय केलेली आहे. त्याच्यासोबत खेळणं ह्या सगळ्या गोष्टी केल्या, त्यामुळे छान वाटतं असं थोडासा रुटीनमध्ये चेंज. आणि एका दोन तीन दिवसानंतर त्याची स्कूलसुद्धा सुरू होईल. त्याच्या सुट्टीबरोबर मी सुद्धा खूप एन्जॉय केलं, त्याच्याबरोबर खेळले, बाकीच्या गोष्टी. घरातलं रुटीन थोडंसं डिस्टर्ब जरी झालं असलं तरी त्याच्यासोबत मी छान असा टाईम स्पेंड केलेला आहे. आणि नवीन वर्षाची सुरुवात मला छान करायची आहे. खूप सारे खूप साऱ्या गोष्टी ठरवलेल्या आहेत. येत्या काही व्हिडिओजमध्ये ते मी तुमच्याशी सुद्धा शेअर करणार. ह्या सगळ्यासाठी माझे व्हिडिओज तुम्ही बघत राहा. डेली मी बुधवारी आणि शनिवारी सकाळी सव्वा अकरा वाजता मी व्हिडिओ अपलोड करत असते, तर माझे व्हिडिओ नक्की बघा आणि कसे वाटतात ते सुद्धा मला कम आणि ॲडव्हान्समध्ये मी तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. तर आज एकतीस डिसेंबर आहे आणि उद्यापासून नवीन वर्ष जे आहे ते सुरू होणार आहे. तर पुढचा जो माझा व्हिडिओ आहे तो न्यू इयरला येईल, म्हणजे शनिवारी सकाळी सव्वा अकरा वाजता येईल आणि त्यासाठी तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. तर आपण परत भेटू अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि मोस्ट इम्पॉर्टंट स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.